नमस्कार श्रोते हो, Soneri_Paan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत यात्रा कथा साक्षीची या कथेचा भाग दुसरा. मागच्या भागात आपण वाचले होते, एक व्यक्ती साक्षीला महादेवनगरवरून भेटायला आला होता आणि त्याला पाहून ती एकदम स्तब्ध झाली होती. आता पुढे. वहिनी साहेब, आत येऊ का? हा, कशाला आलात तुम्ही? काय काम आहे आणि तुम्हाला इथला पत्ता कोणी दिला? साक्षीने एकदमच त्या व्यक्तीला प्रश्न विचारले. तेवढ्यात तिथे साक्षीची आई आली. साक्षी, आधी त्यांना आत तर येऊ दे. या तुम्ही बसा, मी पाणी आणते. त्या व्यक्तीला बसायला सांगून साक्षीची आई पाणी आणायला गेली. तुम्ही सांगितलं नाही अजून, इथला पत्ता तुम्हाला कसा समजला? साक्षीने पुन्हा एकदा त्या व्यक्तीला विचारलं. इलास दादानं दिला. विलासने? त्याला कसं माहीत? साक्षी स्वतःशीच. तोपर्यंत आईने पाणी आणले. पाणी त्या व्यक्तीला देत त्यांनी विचारले, तुमचं नाव? मी सदा, सदाशिव नाव माझं, पण सगळे सदाच म्हणतात. कशासाठी आलात तुम्ही इथे? साक्षीने परत एकदा रागातच विचारले. ही चिठ्ठी घेऊन आलोय. चिठ्ठी? आई आणि साक्षी एकदम बोलल्या. दोघींनी एकमेकींकडे बघितले. कोणी दिली ही चिठ्ठी? इलास दादानं दिली आणि तुम्हासनी लवकर घेऊन यायला सांगितलं आहे. काय? घेऊन यायला? कुठे आणि कशासाठी? ते काहीही असू देत, मला चिठ्ठीही वाचायची नाही आणि कुठे कोणाबरोबर यायचेही नाही. तुम्ही आधी इथून निघा. साक्षी चिडून उभी राहिली आणि त्या व्यक्तीला दरवाजाकडे हात दाखवून जाण्याचा इशारा केला. वहिनी साहेब, रागू नका, एकदा चिठ्ठी वाचा. तुम्ही निघा आधी इथून. साक्षी पुन्हा एकदा चिडून. वहिनी साहेब, ऐका माझं. आबासाहेब आजारी आहेत, अंथरुणाला खिळलेत. तुम्हासनी एक डाव भेटायचं आहे त्यांना. सदाचे हे बोलणे ऐकल्यानंतर साक्षी तशीच खाली बसली. तिच्या चेहऱ्यावर चिंतेचे, भीतीचे भाव उमटले. एक बार चिठ्ठी वाचा, मी उद्याच्याला परात येतो, असे म्हणून सदा गेला. आईने दार लावले. साक्षीकडे बघितले. साक्षी विचारात होती. साक्षी, काय विचार करतेस? बघ तरी काय लिहिले आहे चिठ्ठीत.
मला नाही वाचायचे, मला नाही जायचे. आजारी आहेत तर मी काय करू? अजिबात घरात घ्यायचं नाही उद्या त्याला. हे बोलताना साक्षी पूर्णपणे अस्वस्थ झाली होती. साक्षी, आधी तू शांत हो, ऐक माझं, ती चिठ्ठी वाच. आईचे हे बोलणे ऐकून आई म्हणत साक्षी रडायला लागली. आईने साक्षीचे डोळे पुसले, तिच्या डोक्यावरून हात फिरवला. असं करून कसं चालेल? काहीही झाले तरी अजिंक्यचे वडील आहेत ते. तो आज या जगात नाही, पण तुला तर तुझे कर्तव्य केले पाहिजे ना. तुझे बाबा गेले त्यावेळेस अजिंक्य घरच्यांचा विरोध पत्करून आपल्या दोघींसाठी आपल्यासोबत राहिला. तुला मला आधार दिला. आज तुझी वेळ आहे त्याच्या घरच्यांना आधार देण्याची. साक्षी काहीच बोलली नाही, ती फक्त स्तब्ध बसली होती. साक्षी, आईने साक्षीच्या खांद्यावर हात ठेवला. हां आई, तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण जे घडले त्यालाही तेच जबाबदार आहेत. त्या गावात परत जायची मला भीती वाटते. साक्षी, आधी ती चिठ्ठी वाच, मग बघू काय करायचे ते. आईच्या सांगण्यावरून साक्षीने चिठ्ठी उघडली आणि मोठ्याने वाचायला सुरुवात केली. वहिनींना विलासचा नमस्कार. आबासाहेबांच्या सांगण्यावरून चिठ्ठी लिहित आहे. आबासाहेबांची तब्येत बरी नाही. एक आठवडा झाला चालणं फिरणं बंद झालं आहे. त्यांची त्यांच्या नातवाला एकदा भेटायची इच्छा आहे. चिठ्ठी मिळाली की लवकरात लवकर येण्याची तयारी करावी. आबासाहेबांकडे आता जास्त वेळ नाही. अक्कासाहेबांनी देखील तुम्हाला येण्याची विनंती केली आहे. तुमची येण्याची सगळी व्यवस्था मी केलेली आहे. चिठ्ठी घेऊन आलेला माणूस तुम्ही सांगाल त्यावेळेस तुम्हाला घ्यायला हजर होईल. लवकरात लवकर यावे. विलास. चिठ्ठी वाचून झाल्यानंतर साक्षीने चिठ्ठी बाजूला ठेवली. डोळे झाकून तशीच खुर्चीवर मागे डोके टेकवले. आई, गावाचे नाव जरी काढले तरी त्या सगळ्या घटना झरझर एकामागे एक डोळ्यासमोर उभ्या राहतात. का गेलो आम्ही तिकडे? नसतो गेलो तर आज अजिंक्य माझ्याबरोबर असता. हा एकमेव विचार डोक्यात येतो. साक्षी कळकळीने आईला सांगत होती.
साक्षी, जसा तुला हा त्रास होतोय तसा तेही अजिंक्यचे आईवडील आहेत. त्यांना देखील त्रास होत नसेल का? जे घडले ते घडायला नको होते, पण आता आपण त्याबद्दल विचार करून घडणाऱ्या गोष्टी बदलणार नाहीत. त्याचा फक्त सर्वांना त्रास होईल. नाही, तरी पण मी आता तिकडे जाणार नाही आणि आदित्यला घेऊन तर मुळीच नाही, साक्षी निर्धाराने म्हणाली. ठीक आहे, आता खूप उशीर झालाय, तू आता झोप, उद्या बोलू, आई साक्षीची मनस्थिती बघून म्हणाली. दुसऱ्या दिवशी सकाळी साक्षी आदित्यला स्कूल बसमध्ये बसून मागे फिरली तोच तिच्यासमोर विलास उभा होता. त्याला बघून, विलास, तू इथे? मी येणार नाहीये, साक्षीने उत्तर दिले. आपण घरी जाऊन बोलायचे का? विलास म्हणाला. तरीही माझा विचार बदलणार नाही. विलास आणि साक्षी घरी आले. तुमचा राग जर शांत झाला असेल तर मी बोलू का? विलास म्हणाला. बोल, साक्षी चिडून. आबासाहेबांनी तुम्हाला येण्याची विनंती केली आहे. त्यांना एकदा शेवटचं आदित्यला आणि तुम्हाला भेटायचं आहे. नाही म्हणू नका, ही त्यांची शेवटची इच्छा आहे. तुमची आणि आदित्यच्या सुरक्षतेची पूर्ण जबाबदारी माझी. जसे तुम्हाला घेऊन जाईल तसेच सुरक्षित आणूनही सोडेल. हात जोडतो तुम्हाला, पण नाही म्हणू नका. माझ्याबरोबर चला. विलासचे बोलणे झाल्यावर, त्याआधी तू मला सांग, तू इथे कसा? साक्षीने प्रश्न केला. रात्री सदाचा फोन आला, तुम्ही यायला तयार नाहीत म्हणून रात्रीच निघालो इकडे यायला, विलासने उत्तर दिले. साक्षी थोडा वेळ विचार करून, मी एकटी आले तर? आदित्यला नको. असं करू नका, त्यांना त्यांच्या नातवाला बघायचंय शेवटचं. तुम्हाला म्हणालो ना, त्याची सुरक्षतेची जबाबदारी माझी. विलासच्या या बोलण्यावर साक्षीने आईकडे बघितले. आईने डोळ्यांनीच तिला जाण्यासाठी सांगितले. ठीक आहे, कधी निघायचे? तुम्ही तयारी करा, दुपारी 2 ते 3च्या दरम्यान निघू. तुमचं झाले की फोन करा, हा माझा नंबर. एवढं बोलून विलास गेला. आई, मी बरोबर करते ना? साक्षीने आईला विचारले. हो, काळजी करू नको, होईल सगळे व्यवस्थित. साक्षी, हा विलास कोण आहे?
आईच्या या प्रश्नावर साक्षी म्हणाली, विलास हा अजिंक्यचा मानलेला भाऊ. गावातील अनाथ मुलाला आबासाहेबांनी आपलं मानलं, मुलाप्रमाणे त्याला वाढवलं, त्याचं शिक्षण केलं. आबासाहेबांचा सगळ्यात जवळचा आणि विश्वासू माणूस. अजिंक्यचाही खूप विश्वास होता याच्यावर. हा जर त्यावेळेस तिथे असता तर अजिंक्य आपल्या सोबत असता असं अक्कासाहेबही म्हणाल्या होत्या. पण तेव्हा तो तिथे नव्हता. असो, आता तेच तेच बोलून काय उपयोग? साक्षी दीर्घ श्वास घेत म्हणाली, जा तयारी कर. आदित्यला लागणाऱ्या गोष्टी व्यवस्थित पॅक कर. किती दिवस थांबावे लागेल माहीत नाही. आई साक्षीला काळजीने म्हणाली, किती दिवस? कशाला? मी एक दिवसात भेटून लगेच निघणार. साक्षी निर्धाराने म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर त्यावेळेस कोणतेही भाव नव्हते. तिच्या या वाक्याने मात्र आई काळजीत पडली. क्रमशः साक्षीने गावी जाण्याचा निर्णय घेतला तो योग्य आहे का? वाचूया पुढच्या भागामध्ये. श्रोते हो, पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.